गौळमाळ व्हर्सेस गौळमाळ. वरच्या वळून संघाकडून पहिलाच आलाय त्या संघाचा रायडर ट्रिपल फाय बहुतेक. आणि ह्या आहे राकेश, बहुतेक पकड आहे याची. सांग बघितलं वाटलेलंच, कारण
मग काय राख्याला नसता लावायचा.
लहान मुलाही पकड केलाय.
अर्जुन टोकेला आता ते काय अर्जुन
याची पण बहुतेक रिटर्न जात आहे रिकामा. नंतर सुनील त्या संघात होता, काही कारणामुळे त्या संघात आला, बहुतेक काहीतरी विवाद झाला, तर ट्राय करत आहे, बघूया पॉईंट मिळत आहे की नाही.
दहा, नऊ, आठ, सात.
आणि या बाहेरची मंडळी मात्र खूपच बोलत आहे. आणि हा रवी, त्या आवाज मात्र डी जे सारखा आहे,
अंपर काय द्यावा आला
असते क्या फुलच नको मारू.
सुंदर पकड.
आपल्याला पॉइंटच नको.
आणि हा राकेश बहुतेक आता पॉईंट घेऊन जाणार आहे, कारण पकडलेला
बघ ओके.
शूट केली
वाटलेलाच गेला पॉईंट घेऊन. ट्रिपल थ्री ह्याची मात्र पकड आहे अशी वाटत आहे, बघूया काय करत आहे तो.
कम बॅक.
मंगळवार कुठे गेलाय मग? थांबा थांबा थांबा.
ह्याला एक नंबर पकड झाली आहे. इकडून या संघाकडून राकेश ट्राय करत आहे, रिकाम गेला आणि आलाय आता दिनेश, बहुतेक हा खाली हात जाणार आहे अशी वाटत आहे, पण बघूया.
चारच चेंडू राहिला. अर्जुन कुठे नको.
खोलवर चढाई करत आहे पण रिटर्न गेलेला आहे. आला आहे हेमंत, हा बहुतेक घेऊनच जाणार येईल, कारण याचं वजनच साठ सत्तरच्या जास्ती आहे अंदाजा नसेल. या साईडला दोन लहान मुलं, तर ही लहान मुलं ला सुंदर पकड करण्यात हा नाही, बहुतेक दोन तीन तर घेऊनच जाणार आहे अशी वाटत आहे, कारण काय चार त्यातले दोन तर नक्कीच घेऊन जाईल, तरी आपण बघत आहोत. आणि हा रवीचा आवाज मात्र डी जे सारखा आहे, त्यामुळे माझा आवाज पोहोचत नाही. आणि सुंदर पकड दिला, ट्राय केलेली पण थोडाही थांबला नाही, तिकट पाय असल्यामुळे त्याचा काय थोडाही थांबला नाही. एक नंबर पकड होती. त्या संघाकडून आलेला आहे आता डबल, बघूया आता मात्र गेले ना, परत पकड झाली आहे, गेलेला आहे सुनील.
या बाबा बेकार.
हा काय जास्ती घुसणार नाही, याला परत रिटर्नच येईल. त्याला आता एकही पॉईंट भेटला नाही, आताही बहुतेक भेटणार नाही अशी शक्यताच आहे.
इमे
आणि काय सनसेट आलाय.
समोर मात्र या आवाज पब्लिकचा मात्र भरपूर आहे.
बाळ्या
न्यायालय गणेश हा पण रिकाम्या हातीने जाणार आहे असं वाटत आहे, तरी बघूया.
इमॅन कांदेला तर
नाही, बहुतेक पकड होईल, झालीच. आणि सुंदर अशी रोशनी पकड केलेली आहे. तो कधी खेळायला पण नसतो, पण सुंदर पकड केली.
ना ते बटनच बंद केला ना.
आणि हा आता ह्या साईडला बहुतेक अर्जुन नाही, सुनील पायावर पडतोय त्याच्या.
टाइम कपला नाही.
आणि हा पण रिकामा येणार आहे बहुतेक, कारण जवळच थांबला आहे एकदम लांब.
जाऊ टाइम कपला दहा नऊ आठ कर.
रे जाते रे बाबा,
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच,
टाइमपास करण्यात आहे.
टाइम अरे फोर चेंज.
पार्टी चेंज झाली. परत त्या संघाचा कॅप्टन आहे, पहिलाच प्रमोदला खालेला आहे. आणि डबल राकेश, त्या संघाकडून राकेशच एंट्री मारत आहे. या संघाकडून हा एंट्री मारत आहे, पण काय जमत नाही, बहुतेक पकडला पकड होते. आता मात्र हेमंतला खालून गेलेला आहे. इकडून डबल डबल राकेश आणि हा रवीचा मात्र आवाज जास्त आहे, खेळायला काय जाणार नाही. पहिल्या
शेवटचा सहा मिनिट.
आईला अर्जुननी पकडलेला पण सोडला, पण डबल पकड झाली.
All is well all is येड रेकॉर्ड लागायला लागले. राग्या कॅमेरात स्पष्ट दिसत बोनस मार.
ह्याच्यात फोटोग्राफरच रवी आहे बहुतेक, म्हणजे व्हिडिओ काढणाराच रवी आहे, कॅमेरामॅन.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, एक.
राग्या धाव.
आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
रोशन जास्त नको.
आणि ट्रिपल आलेला आहे आपला बहुतेक, याची पकड आहे अशी मला शक्यता आहे, पण तरी या बघूया. बहुतेक ट्रिपल तिरी खोलवर चढाई आणि अर्जुन गेलेला घेऊन.
शेवटचा पाच मिनिट.